तेवढी किंवा त्यापेक्षा थोडीशी जागा आपल्याकडे मोकळी असणं गरजेचं आहे. नुसतं बंदिस्त केलं मग ते कोंडूनच ठेवायचे असं काही नाही, पण त्यांना एक स्पेस असला पाहिजे फिरण्यासाठी आणि त्या स्पेसचा उपयोग आपण अदर वेळेस करू शकतो. वातावरण बघून, मग ऊन, वारा, पाऊस, थंडी, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा या सगळ्या गोष्टी बघून आपण करू शकतो. साधारणतः शेळीचं शेड हे कसं पाहिजे, तर समजा शेळीचं शेड बांध, जसं पोल्ट्रीचं शेड साधारणतः एक त्याला रुंदीचं लिमिट असतं, 30 रुंदी ही असली पाहिजे, लांबी तुम्ही किती घेऊ शकता. तसं शेळी पालनामध्ये रुंदी ही शेडची 22 बाय 22 असली पाहिजे आणि त्यामध्ये 5 फुटाचा स्पेस हा गव्हाणीमध्ये असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्या बाजूला गव्हाण, ह्या बाजूला गव्हाणमध्ये 5 फुटाचा स्पेस असला पाहिजे. माणूस किंवा जे चारा घेऊन जाणारं साधन आहे छोटंसं आपलं, इथं मोकळ्यापणानं आपल्याला चारा घेऊन जाता आला पाहिजे आणि दोन्ही बाजू शेळ्या पाहिजे. मग ते 22 बाय 22 साईडला आपण ओपन स्पेस ठेवला असेल किंवा दोन्ही व्यवस्था मोकळी असेल तर ओपन पण तिथं फिरायला व्यवस्था आपल्याला करता येऊ शकते किंवा बंदिस्तही फिरायला व्यवस्था त्या जागेमध्ये करता येऊ शकते. अशा पद्धतीने तुम्ही शेअर घेऊ शकता आणि 5 फुटा स्पेसमध्ये ठेवू शकता. आता खाद्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, जसं आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ <coughs> सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्याला नाश्ता पाहिजे किंवा चहा पाहिजे, तसं त्या पद्धतीने शेळीलाही सकाळी नाश्ता पाहिजे. मग तो कुठला पाहिजे, <coughs> तर एक पूरक आहार, मग तुम्ही गहू, बाजरी, तांदूळ कुठलंही खाद्य शेळीला, चांगली सदृढ शेळी असेल तर तिला अर्धा किलो खाद्यही देऊ शकता किंवा कुठलंही फीड, शेळीचं फीड, कोंबडीचं फीड कुठलंही असेल आणि ते आहारामध्ये देणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि त्यानंतर 2 वेळेस तिला सकस चारा हा दिला पाहिजे. मग त्याच्यामध्ये अर्धा 1 किलो चारा हा वाळलेला असला पाहिजे, बाकीचा चारा हिरवा असला पाहिजे किंवा ओला वाळेल मिश्रित झाड पाला या पद्धतीने जे काही उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्ही हे केलं पाहिजे. म्हणजे दिवसातून 3 वेळा हा चारा तिला दिला पाहिजे. सकाळी नाश्ता दिला पाहिजे, 9-10 वाजता तिला भरपूर प्रमाणात जो खाईल त्या प्रमाणात चारा दिला पाहिजे. साधारणतः 2 किलो चारा, 2.5 किलो, अर्धा किलो सकाळी दिलं जातं आणि 2.5 किलो म्हणजे एक सदृढ शेळी, चांगल्या पद्धतीने शेळी असेल तिला 5 किलो चारा दिला पाहिजे. म्हणजे थोडक्यात ती खाईल त्या प्रमाणात तिला दिला पाहिजे. जादा होत असेल त्याचं प्रमाण कमी करा, कमी पडत असेल तर त्याचं प्रमाण वाढवा. या पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन तुम्ही केलेलं पाहिजे, बरोबर. त्यानंतर महत्त्वाचा विषय निरीक्षण म्हणजेच आजार. मग ते कसं ओळखायचं, तर बऱ्याचशा काही गोष्टी अशा आहे का जनरली आपण एखादं जनावर बघतो तर रेग्युलर त्याच्या हालचाली व रेग्युलर जे राहणीमान जनावराचं शेळीचं असतं ते एकदम नॉर्मल असतं. पण ज्यावेळेस काही आजार पाणी काही व्याधी झाली असेल तर शेपूट त्याची खाली जाते. जनावरांमध्ये शेपूट खालीच असते, शेळीची शेपूट शक्यतो वरती असते, ती खाली होते. कान पाडलेले असतं, कान टव करत नाही आणि केस असे टाईट किंवा एक वेगळ्याच पद्धतीने म्हणजे रोजच्या हालचालीमधून वेगळं दिसणं हा फरक आपल्याला दिसतो आणि हे आपण दिसण्यातून ओळखलं पाहिजे, हालचालीतून ओळखलं पाहिजे. जर आपल्याला शंकास्पद वाटत असेल तर कधीही गोठ्यावरती टेम्परेचर मीटर हे असलं पाहिजे. आपण तात्काळ टेम्परेचर घेऊ शकतो. साधारणतः शेळीचं टेम्परेचर किती असतं नॉर्मलला? 101 ते 103 ह्या आतमध्ये असतं. मग 102 असू शकतं, 101 असू शकतं किंवा 103 पर्यंत असू शकतं. पण 103च्या पुढं जर टेम्परेचर असेल तर 100% शेळीला ताप आलेला आहे किंवा 101च्या जर आत असेल तर शेळीचं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. या गोष्टी आपण संगोपनातून, निरीक्षणातून शिकू शकतो, अनुभवातून जाणीव करून घेऊ शकतो. आता पुढं मार्केटिंग. मग मार्केटिंगमध्ये आपण काय विक्री करणार आहे? करडं विक्री करणार आहे का, म्हणजे बकरं, किंवा आपण दूध व्यवस्थापन करणार आहे का, काय विक्री करणार आहे याचं काटेकोर नियोजन आपण केलं पाहिजे. मग समजा दूध विक्री करणार असेल तर दूध हे एकदम स्वच्छ पाहिजे, गाळलेलं पाहिजे, कुठलाही त्याला वास नको. जसं शेळीला कांदा किंवा कांदा पात रिलेटेड कुठलाही पदार्थ दिला तर शेळीच्या दुधाचा वास हा येत असतो, बरोबर ना. त्यानंतर समजा कडुनिंब जास्त प्रमाणात जर शेळी खात असेल तर दूध कडसर लागतं किंवा कुठलेही कडवट किंवा कडूपणा असलेले झाडपाला किंवा खाद्यपदार्थ शेळीनं खाल्लं तर कडवट लागतं दूध. म्हणजे कुठलंही दूध विक्री करताना शेळीचं दूध किंवा जनावरचं दूध असेल त्याला वास नको, स्वच्छता पाहिजे, व्यवस्थित साठवणूक आपण केली पाहिजे आणि जिथं काही विक्री आपण करणार आहे तिथपर्यंत ते व्यवस्थित आणि शुद्ध चांगल्या प्रतीचं क्वालिटीचं दूध हे गेलं पाहिजे. समजा तुम्ही मांस उत्पादन करीत असाल मग तर साधारणतः कमीत कमी 6 महिन्यापर्यंत बकरू हे विकायचं नाही तरच चांगले पैसे बनतील. कारण 6 महिन्यामध्ये बकरू हे साधारणतः 30 किलोपर्यंत आरामशीर जात असतं आणि 30 किलो बकरू म्हणजे 10,000 रुपये ते तुम्हाला 100% देऊन जाईल. या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. जर तुमची सांभाळायची कॅपॅसिटी जर असेल तुम्ही 9 महिन्यापर्यंत ठेवू शकतो किंवा त्या पुढे 12 महिन्यापर्यंत जाऊ शकतं. त्या पद्धतीने तुम्ही विक्री व्यवस्था करू शकता. वजन वाढ होईल त्या पद्धतीने आहार दिला पाहिजे, बाजारचं नियोजन केलं पाहिजे, व्यापारी विक्री व्यवस्था याचं नियोजन केलं पाहिजे, मटन शॉपवाले कोण कोण खरेदी करतात याची माहिती तुमच्याकडं पाहिजे, बरोबर. किंवा पाळण्यासाठी शेतकरी मागताय का याचंही तुमच्याकडे नियोजन असेल किंवा नसेल तर ते केलं पाहिजे. किंवा तुम्हाला एक्सपोर्टला जायचं असेल तर आज शेळ्या, बकरं, करडं हे एक्सपोर्ट होतात, ही गोष्ट तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. किंवा स्वतः विक्री व्यवस्था असेल, स्वतःचा अनुभव असेल, सेल्सचं स्किल तुमच्याकडे असेल तर डायरेक्टली स्वतःही तुम्ही मार्केटला किंवा जिथं मार्केट मिळवता येईल तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून तिथं तुम्ही पोहोचू शकता. आणि यामध्ये सण, होळीला चांगल्या पद्धतीने मांस विक्री होते. बऱ्याचशा भागामध्ये सणामुळं मांस विक्री ही होते. संक्रांत असेल, कर असेल त्यावेळेस होते, बरोबर. बकरी ईदला चांगली डिमांड असते किंवा रमजान ईद, असे बरेचसे सण आहे की त्यावेळेस 31 डिसेंबर असेल किंवा दसरा असेल त्यावेळेस मांसाला जास्त मागणी असते, त्यावेळेस तुम्ही विक्री करू शकता. यामध्ये जर दुधासाठी कुठली जात पाळायची असेल तर ती सानेन जात आहे. जर ती तुम्हाला शक्य नसेल तर दुधासाठी उत्तम अजून महाराष्ट्रातली जात आहे काठेवाडी, तिच्यातून पण चांगले दूध उत्पादन मिळवता येऊ शकते. आणि मांससाठी जर तुम्हाला वापरायचं असेल तर मग आफ्रिकन बोर आहे किंवा आपल्याला गावरान पद्धतीने जायचं असेल तर आपली गावरान उस्मानाबादी शेळी आहे. या पद्धतीने तुम्ही योग्य ती जात निवडून योग्य ते व्यवस्थापन करून योग्य ते नियोजन करू शकता आणि चांगला पैसा मिळवू शकता. धंदा म्हटला तर नफा, नुकसान, आजार, रोगराई बऱ्याचशा गोष्टी येतात, पण याची काटेकोर नियोजन, लसीकरण वगैरे जर तुम्ही केलं तर चांगल्या पद्धतीने एक उत्पादन मिळवू शकता. मग याच्यामध्ये ऑटोमॅटिक व्यवस्था तुम्ही काही करू शकता. समजा ऑटोमॅटिक चाऱ्याची व्यवस्था कशी होईल, तुम्ही स्टॉक करू शकता, मुरघास चांगल्या पद्धतीने बनवू शकता, वाळलेल्या चाऱ्याचं स्टोरेज तुम्ही करून घेऊ शकता. बरेचसे तुरीचं भूस किंवा बरेचसे असे रेडी भूस वगैरे मिळतात, त्याचं नियोजन करू शकता किंवा घरी शेतात तयार करून त्याचा मुरघास बनवू शकता किंवा वाळलेला चारा असेल त्याची कुट्टी वगैरे करून स्टॉक करू शकता. असं चाऱ्याचं नियोजन तुम्ही योग्य आहार व्यवस्थापनामध्ये करू शकता. समजा पाण्याची व्यवस्था ऑटोमॅटिक सिस्टम, जसा पोल्ट्रीला येतो तसं शेळीमध्ये ऑटोमॅटिक व्यवस्था करता येतं, ती ऑटोमॅटिक पाण्याची व्यवस्था तिथं उपलब्ध करू शकता. म्हणजे तिला पाहिजे त्यावेळेस पाणी पिऊ शकते, तिला पाहिजे त्या प्रमाणात गव्हाणे चारा असेल तर ती खाऊ शकते. आपण आपल्या टायमिंगनुसार त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि आज म्हटलं तर ह्या धंद्यामध्ये कुठलीही स्पर्धा नाही, पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय चालत आलेला आहे. आपले आजोबा, पंजोबा, वडील, आपण या पद्धतीने हा व्यवसाय ते करत आलेले आहे. प्रत्येकाच्या दारातोंडी 2 शेळ्या, 4 शेळ्या, 1 शेळी ह्या प्रमाणात आज आपल्या महाराष्ट्रात बरेच ठिकाणी म्हणजे सगळीकडं आढळतात, बरोबर. मग आज तेवढी मांसाची मागणी आहे, पण आपण तेवढा पुरवठा करू शकत नाही, बरोबर. फक्त एक व्यापारी दृष्टिकोन ठेवून, व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर तुम्ही यात उतरला तर नक्कीच चांगल्या पद्धतीने ह्या शेळी पालनातून तुम्ही पैसा कमवू शकता. पण आज महत्त्वाची अडचण शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. आणि विकता कसं येईल, विकायला मार्केट कुठे मिळेल याची चाचपणी तुम्ही केली, ते स्किल अवगत केलं म्हणजे दलाल बनल्याशिवाय पैसा बनवता येत नाही. त्या पद्धतीने तुम्ही विक्री कला शिकलात तर पाहिजे तेवढा पैसा तुम्ही कमवू शकता. मग त्यासाठी नियोजन तुम्ही जात, गोठा नियोजन, खाद्य, पाणी, जागा व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी कमी खर्चामध्ये उपलब्ध करून घेऊ शकता आणि चांगला एक व्यवसाय करू शकता. नक्कीच माझ्या माहितीप्रमाणे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.